नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजार लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती आवकाली पंच्याण्णव क्विंटल, किमान दर सात हजार दोनशे रुपये, कमाल दर सात हजार पाचशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे बा बासष्ट रुपये. पुढील बाजार समिती सावनेर आवकाली चार हजार पाचशे क्विंटल, किमान दर सात हजार चारशे रुपये, कमाल दर सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती जालना आवकाली दोन हजार चारशे सत्याऐंशी क्विंटल, किमान दर सात हजार सहाशे पासष्ट रुपये, कमाल दर सात हजार नऊशे चौऱ्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचेचाळीस रुपये जात आहे. हायब्रिड कापूस. पुढील बाजार समिती घाटंजी आवकाली सातशे पन्नास क्विंटल, कमाल दर सात हजार सहाशे सत्तर रुपये, किमान दर सात हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार चारशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली एक हजार सहाशे बासष्ट क्विंटल, कमाल दर आठ हजार.